जय महाराष्ट्र. मी Dilip Surwade, माजी नगरसेवक, उपजिल्हा प्रसिद्धी प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, भुसावळ. नागरिक बंधू भगिनींनो, आपल्या महाराष्ट्र शासनाने या महिन्यामध्ये एस टी दरवाढ, एस टीची भाडेवाढ ही पंधरा टक्केच्या अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढवून महाराष्ट्रातील अत्यंत साधारण आणि गरीब माणसापर्यंत जी बस आहे, जीवनवाहिनी आहे, या जीवनवाहिनीचे दर अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढवल्याने आमचा जो साधारण गरीब उपेक्षित समाजाचे जे लोक आहेत त्यांना आपल्या प्रवासाचं आणि कामानिमित्त जाण्यायेण्याचं जे साधन आहे महामंडळाची बस, त्या बसचे भाडेवाढ पंधरा टक्के वाढवल्याने आणि तीसुद्धा लगेच लागू केल्याने आमच्या या गरीब माणसावर अत्यंत फार मोठा आर्थिक बोझा लादलेला आहे. एकीकडे सरकार कोट्यावधी रुपयाचं निधी वेगवेगळ्या कामांवर, विकासाच्या नावावर खर्च करत असताना आणि जी कोट्यावधी रुपयाची कामं हे निकृष्ट प्रतीचे करून त्यामध्ये या राज्य सरकारचा पैसा म्हणजे सामान्य माणसाच्या निधीत करातून उभा राहिलेला हा पैसा, हा निधी अशा प्रकारे निकृष्ट कामं आणि आपल्या विशिष्ट ठेकेदारांना अमाप लाभ मिळवून देऊन ज्या पद्धतीने महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीची लूट होत आहे त्या लुटीचं आम्ही सर्व सामान्य घटक आणि शिवसेना उबाठा पक्ष अत्यंत तीव्र शब्दात निषेध करतो आणि या भाडेवाढीचा आम्ही पुनश्च जाहीर निषेध करतो. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज शिवसेना उबाठा पक्षातर्फे सकाळी अकरा साडे अकराच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या एस टी महामंडळाच्या विरुद्ध भाडेच्या दरवाढी विरोधात तीव्र आंदोलन करण्यात आले. भुसावळ शहरामध्ये शिवसेनेच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ रेल्वे स्टेशन भुसावळ येथे महामंडळाच्या बसेस रोखून त्यांना अडवून तिथे तीव्र स्वरूपाचे निषेध आंदोलन करण्यात आले. त्याप्रसंगी महामंडळाचे अधिकारी उपस्थित राहून त्यांनाही निवेदन देण्यात आलं आणि या भाडेवाढीचा अत्यंत तीव्र शब्दात निषेध करून आमच्या या शिवसैनिकांनी, पदाधिकाऱ्यांनी या भाडेवाढीचा निषेध केलेला आहे आणि आमच्या संपूर्ण महामंडळाच्या या भाडेवाढीला आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने हा जो आजचा आंदोलन कार्यक्रम करण्यात आला, त्या आंदोलनातून शिवसेना पक्षाने भाजप सरकारला अशा प्रकारचा इशारा दिला आहे की आपण ही जाचक दरवाढ, गरीब आणि सामान्य माणसाला जाचक ठरणारी, भरमसाठ वाढ ठरणारी ही भाडेवाढ मागे घेऊन लोकांना आपल्या जीवनमान व्यापन करताना कमीत कमी सुविधा देणारे हे महामंडळ किमान भाडेवाढ तरी करू नये, कारण आधीच आपल्या या महामंडळाच्या ज्या बसेस असतात त्या अत्यंत निकृष्टपणे आणि बिघडलेल्या स्वरूपामध्ये त्यांचा जो दर्जा आहे तो दर्जा इतका साधारण आहे की मागे विधानसभेच्या चर्चेप्रसंगी या राज्याचे उपमुख्यमंत्री यांनीसुद्धा एका चर्चेमध्ये भाग घेताना महामंडळाच्या बसेसची जी दुरावस्था आहे त्याचा प्रत्यक्ष फोटो काढून दाखवला आणि तिथे म्हटलं होतं की हे बघा, मुख्यमंत्री या बसेसवर त्यांचा जो फोटो आहे तो हसतानाचा आहे आणि असा हसरा फोटो काय दर्शवतो की ही जी महामंडळाची जी बस आहे ती बिघडलेल्या तुटक्या मुटक्या स्वरूपामध्ये आहे. मग या बसेसला पाहून हे आमचे मंत्री मुख्यमंत्री महोदय या दुरवस्थेला पाहून हसतायत की काय, अशा प्रकारचं त्यांनी चर्चेमध्ये भाग घेताना सभागृहाच्या निदर्शनास आणून दिलं होतं. परंतु आमचं हे सरकार भाजपचं, या भाजपच्या सरकारला सरकार बनवण्यासाठी जी काही उलाढाल करायला आवडतं आणि त्याच्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे, त्या महाराष्ट्रासारख्या अत्यंत सांस्कृतिक आणि सामाजिकदृष्ट्या पुढारलेल्या राज्याला अशा प्रकारची दरवाढ आणि अशा प्रकारचं निकृष्ट प्रशासन देऊन जी लोकांची भावनेशी आणि एकंदर प्रशासनाची जो खेळ मांडला आहे त्याचा आम्ही सर्व शिवसैनिक पदाधिकारी पुनश्च निषेध करतो आणि ही दरवाढ मागे घ्यावी अशा प्रकारचा इशारा शिवसेनेतर्फे आम्ही पुनश्च देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.